रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीतल्या पाचव्या प्रवचनाची आपण सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी तिसऱ्या अध्यायातली चौऱ्याण्णव नंबरची ओवी आपण घेतलेली आहे. देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनु हा होईल, मग प्रजा हो न संडील तुमते सदा. ज्ञानेश्वरीतल्या तिसऱ्या अध्यायातली चौऱ्याण्णव नंबरची ही ओवी आहे. याचा अर्थ काय? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, स्वधर्माचे जर तू आचरण करशील तर हा धर्म कामधेनूप्रमाणे तुझी इच्छा पूर्ण करेल. कामधेनू म्हणजे काय? जी काम कामना मनात येईल ती पूर्ण करणारी कामधेनू. मग लोक हो ही कामधेनू तुम्हाला कधीही सोडणार नाही. आपल्याला स्वधर्म प्रत्येकाने आचरणात आणणे किती श्रेष्ठ आहे हे आपण मागं पण पाहिलं, पुन्हा एकदा याचं विश्लेषण सविस्तरपणे पाहणार आहोत. प्रत्येक मनुष्याला मोक्ष मिळावा, आनंद मिळावा, सुख लाभावं, घरातल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, स्वतःचं घर व्हावं, शेती व्हावी, गाडी व्हावी, अशा इच्छा प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. सुखभोगाच्या वस्तू मिळाव्यात अशी प्रत्येकाला इच्छा असणं हा निसर्ग आहे, त्याच्यामध्ये काही पाप काही नाही. पण त्याच्यासाठी आपण काय करतो? देवाला बसतो, पूजा अर्चा करतो, कोणी यज्ञयाग करतं, कोणी तीर्थयात्रा करतं, कोणी अन्नदान करतं, नाही का? निरनिराळ्या ठिकाणी आपण काही ठिकाणी लोक मदत करतात की आपल्याला पुण्य लागावं, ज्या योगे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. भगवंत सांगतात की हे केल्याने मी तुम्हाला पावतो का? तर अजिबात नाही. एखादा माणूस कामचुकारपणा करतोय, मंदिरात जाऊन प्रवचन ऐकतो, ऑफिसच्या वेळात जाऊन तो प्रवचन ऐकतो, त्याला पुण्य लागतंय का? नाही, त्याला पाप लागतं. घरातल्या लोकांना उपाशी ठेवतोय आणि मंदिरात जाऊन अन्नदान करतो, पुण्य लागेल का? मुळीच नाही. घरातल्या सासू सासऱ्यांना छळते आणि सून जाऊन क्लबमध्ये प्रवचन देते, तिथं नावलौकिक होईल का? नाही होणार. भगवान स्वतः सांगतात आहे, तुम्ही व्रते नियमू न करावे. व्रत नियम करायची काही गरज नाही. शरीरात न पिडावे, शरीराला कष्ट देऊ नका. दुरी केही न वचावे तीर्थाशी गा. तीर्थयात्रा करण्यासाठी दूरवर जाण्याची गरज नाही. योगाधिक साधने साकांक्ष आराधने मंत्रतंत्र विधाने धनी करा.
योगादिक साधनं करायचे, वेगवेगळे मंत्रतंत्र म्हणायचे, हे करायची काही गरज नाही. मग तुम्ही काय करा, भगवान सांगतात ते देवतास न भजावे ते सर्वता काही न करावे. देवदेवतांची पूजा करायची सुद्धा गरज नाही. तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. तुमच्या वाटेला जे कर्म आलेलं आहे तेवढं तुम्ही पूर्णपणे पार पाडा, मी तुम्हाला पावतो. किती सोपं दिलेलं भगवंताने पहा. ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलं, मी काही मनाने सांगतोय असं नाही आहे. ज्ञानेश्वर महाराजसुद्धा भगवंताच्या गीतेचंच विश्लेषण समजून सांगतात की तुमच्या वाटेला आलेलं कर्म, कर्म म्हणजे काम, आपण ऑफिसचं काम असतं, घरातल्या जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या नीट पार पाडल्या. प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीट पार पाडली की सगळेजण आनंदी होतील आणि सगळ्यांनाच भगवंताची प्राप्ती होईल. भगवान कर्माला स्वयज्ञ म्हणतात. आपलं कर्म म्हणजे काम करणे असं नाही, तुमची जबाबदारी, तुमच्या वाटेला आलेलं काम हे जबाबदारीने पार पाडलं की तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती व्हायला वेळ लागत नाही. आता हल्ली काय होतं की प्रत्येक ठिकाणी लाच मागितली जाते. आता आपण एखाद्या तलाठ्याकडे गेलो, त्याला दाखला देणं हे त्याचं स्वधर्म आहे, कर्म आहे त्याचा. मग तो जर दाखला देण्यासाठी पैसे मागत असेल तर तो पापाचा धनी झाल्याशिवाय राहत नाही. पोलिसांचं कर्तव्य चोराला शिक्षा देणं नाही का, गुन्हेगाराला शिक्षा देणं. ते जर पैसे घेऊन त्याला मदत करत असतील तर त्यांच्या हातून ते पापच घडतं, त्या पापाची परतफेड त्यांना करावीच लागते. मंत्री आहे, मंत्र्याचं काम आहे लोकांची सेवा करणं, पण मंत्री जर पैसे घेऊन स्वतःचं मोठेपणा मिरवत असेल तर त्याच्या वाटेला शेवटी काय येतं हे तुम्ही अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे. एक लक्षात घ्या, पैशाने सगळी सुखं कधी मिळत नाहीत. त्याच्यासाठी तुम्हाला मन शांत असावं लागतं. मनाला आनंद झाला तर तो तुमचं जीवन सुखी झालं. तुमच्या घरात सगळे गा दागिने, गाड्या, घोडे सगळे आहे, झोप येत नाही, मनासारखी भीती वाटते, माझ्यावर गुन्हा दाखल होईल का, माझी कधी आबरू बाहेर जाईल का, तर तुम्हाला त्या पैशाचा उपयोग का, हा प्रश्न आहे. भगवान श्रीकृष्ण आपल्याला ते समजून सांगतात आहे की हल्ली शिष्य गुरुची सेवा करत नाहीत, मुलगा आईवडिलांची सेवा करत नाहीत. पूर्वी आम्ही विद गुरुजी रस्त्यात दिसले तरी मोठे झाल्यासुद्धा नमस्कार करायचो. आता शिक्षकालाच मुलं शिव्या द्यायला निघतात, त्यांना मारहाण करतात, परीक्षेत कॉपी करतात. परीक्षेत कॉपी करून पास होणं हा स्वधर्म झाला का नाही? आता हल्ली आईवडील मुलांना कॉपी पुरवतात. तुम्ही रोज व्हिडिओ पाहिला असेल, परीक्षा चालू झाली की आई वडील मित्र कॉप्या कशा पुरवायच्या, मग आपण त्याच्यात काय मोठेपणा केला का?
जर मुलगा आपला अभ्यास करून पास होत नसेल तर त्याला नापास होऊ देणं हे त्याच्या हिताचं आहे. आपण त्याला कॉप्या करून पास झालं की तर तर त्याला ती सवय लागते की आपल्याला हा शॉर्टकट चांगला आहे आणि मग तो आयुष्यात कधीही यशस्वी होत नाही. एक लक्षात घ्या, तुम्ही शॉर्टकट मारला की तुमच्या अडचणी वाढणार, तुमची गाडी पंक्चर होणार. त्याच्यामुळं जे राजमार्ग आहे, जो चांगल्या मार्गानेच पैसा कमवता येतो, तोच माणूस सुखी होतो. मागं उदाहरण दिलं होतं की अंबानी त्यांच्या मुलाच्या लग्नात पाच हजार कोटी खर्च केले. कोणाची हिंमत झाली का एवढे का खर्च केले? नाही, त्यांनी कष्टाने कमवलेले आहेत. आणि एखाद्या मंत्र्यांनी पाच हजार कोटी कमवले, खर्च केले, तर त्याला लोक पेपरला सगळे ओढतील, एवढे पैसे आणले कुठून? तुम्ही भ्रष्टाचाराने गोळा केले, त्याचं मंत्रिपद जाईल. त्याला पैसा असू नये, तो उपभोग घेता येत नाही. हा फरक आहे, लक्षात घ्या. माणसाला अभिमानाने जगता आलं पाहिजे, त्याच्यासाठी मन स्वच्छ पाहिजे, उत्पन्न तुमचं चांगलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की आपण ही जी स्वधर्माची आहुती टाकणार भगवंताला, तर ती शुद्ध पाहिजे. तुम्ही पापकर्म करून जर काही दानधर्म करा तर ती अशुद्ध आहुती झाली, नाही का? आपल्या चुकीच्या पापकर्मामुळं आपल्याकडून तो पाप घडत असेल, चुकीचं काम करत असेल तर तो येतो. आता आमचे काही मित्र ओळखीचे होते पहा, की बँक येता येता देवाला जायचं, बँकेत उशिरा यायचं, नाही का? किंवा काही वेळा लोक म्हणजे भ्रष्टाचार करतात लोक, नंतर दानधर्म करतात, मोठेपणा मिळवतात. ती आहुती जी आहे भगवंताला टाकली, अशुद्ध आहुती आहे. पण भगवंत आपल्याला समजून सांगतात आहे की तुमचं कर्तव्य नीट पार पाडा, तुमचं कर्म तुम्ही वेळेमध्ये पार पाडा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रसन्न होतो. तुम्हाला वेगळं उपास तापास, यज्ञ याग, तीर्थयात्रा करायची काहीही गरज नाही. भगवान सांगतात आहे, या स्वधर्म पूजा करिता देवता गण समस्ता योगक्षेमु निश्चिता करती तुमचा. तुम्ही जर तुमचा स्वधर्म पाळला तर तीच तुमची भगवंताची पूजा आहे असं समजलं जातं. आणि तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐशे परस्पर घडेल प्रीती जेथे. आणि मग देवता संतुष्ट होतील आणि मग ते सुद्धा तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील. येथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपेश सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसीचे. आणि मग तुम्ही इथं जे काही करायची इच्छा कराल ती मनात इच्छा निर्माण झाली तरी तुमची ती आपोआप पूर्ण झालेली असेल. वाचा सिद्धी पावालो, आज्ञापक होवालो, म्हणीये तुमचे मागतील महावृत्ती.
वाचा सिद्धी पावाल, म्हणजे तुम्ही जे म्हणाल ते सत्य होईल. आज्ञापक व्हाल, आज्ञा देणारे व्हाल, आज्ञा झेलणारे होणार नाही. म्हणिये तुमते मागतील महावृद्धी, म्हणून तुम्ही जे काही मागताल ते महावृद्धी सिद्धी सिद्धी तुम्हाला आपोआप द्यायला समर्थ राहत. आता माणसाची इच्छा काय की आपण म्हणू ते व्हावं, आपल्या सगळी सुख लाभावे. मग जर सोपं काम आहे की तुमच्या वाटेचं कर्म, तुमच्या जबाबदाऱ्या उत्तम पार पाडा. आता हल्ली होतं काय की घरं छोटे असतात, लग्न झालं, मुलं बाळं झाले की मुलाला वाटतं आईबापाला आता काय करू, वृद्धाश्रमात ठेवू का? सुनबाई पण मागं लागतात की त्यांना ठेवा ना वृद्धाश्रमात, आपल्या जागा पुरत नाही. मग आता त्याच्यासमोर धर्मसंकट येतं, काय करा, बायकोचं ऐकावं का आईवडिलांची सेवा करा. आता तुम्ही बायकोचं ऐकलं, आईला वृद्धाश्रमात ठेवलं तर पोरांना लक्षात येतं की म्हातारपणी आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचं. तुम्ही म्हातारे झाले की तुमची मुलं तुम्हाला वृद्धाश्रमातच ठेवणार. पण तेच जर तुम्ही अडचणीत सोसूनसुद्धा आईवडिलांची सेवा केली तर मुलांवर ते संस्कार आपोआप घडतात की आपल्या आईवडिलांनी छोटं घर होतं तरी आईवडिलांची सेवा केली, सांभाळलं, नाही का. मग आपण सुद्धा त्यांची सेवा केलीच पाहिजे. कृतीने संस्कार होतात, सांगून संस्कार होत नाहीत. आपण जे जे येथे वडील जे जे करतील ते नामधर्म ठेवत. तुम्ही जे जे मोठी माणसं करा त्याला धर्म म्हटलं जातं, नाही का. म्हणून आपण मुलांवर संस्कार करायचे तर त्याच्यासाठी नुसतं कुठं संस्कार वर्गात घालून उपयोग नाही, आपण स्वतः चांगलं वागलं पाहिजे. ऐसा स्वधर्मक्रिया रहितू अथिलेपण प्रमोत्तू मम भोगासक्तू होईल जो तया मग आपाची थोरू आहे, जने हे हातीचे सकळ जाये, देखा ग्रासहीन लाहे भोगू भोगू. आणि मग फक्त भोगायचंच बघायचं, आनंद करायचा, काढायचं, फिरायचं, हॉटेलात जायचं, नाही का. मात्र मदर्स डेला हॅप्पी मदर्स डे म्हणून सगळ्यांना मेसेज टाकायचे, आई कुठे? वृद्धाश्रमात, नाही का. सुनबाई क्लबमध्ये प्रवचन देतात, ते लेक्चर देतात, ते मदर्स डे, आई किती महान, सासू कुठं? वृद्धाश्रमात. तर ते कर्माचं फळ तुम्हाला आपोआपच मिळतं. मग कर्म चांगलं ठेवायचं, आपल्या वाटेला आलेलं आपलं जे जबाबदारी आहे ती पूर्णपणे पार पाडलीच पाहिजे. आणि आपण जर जबाबदारी नीट नाही पार पाडली तर काय घडतं हे भगवंत समजून सांगतात.
तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाशू जाय. म्हणून स्वधर्म जो सांडील तया ते काळू दंडील, चोरू म्हणून हरील सर्वस्व तयांचे. आणि मग जो स्वतःचा स्वधर्म स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडत नाहीत, परमेश्वर सांगतात की त्याचा सगळा आनंद हिरावला जातो, त्याचं काळ सगळंच हरण करून घेतो. मग घर राहत नाही, पैसे राहत नाही, नातेसंबंध राहत नाहीत. आणि मग म्हातारपणी आठवण येते, मी माझ्या आईवडिलांची सेवा नाही केली, ते मागत होते पण त्यांना नाही दिलं. माझ्या डोळ्यासमोरच उदाहरण आहे. एक सुनबाई आपल्या सासू, तुम्हाला काय लुगडे लागतात दरवर्षी नवीन, काय या वयात कशाला कपडे पाहिजेत भारी? त्यांना दिसायचं नाही तरी त्यांना सांगायचे भांडे घासा, नुसतं बसून बसून तुमचं शरीर सुटल, ते शरीराला व्यायाम पाहिजे. आणि ते तुम्हाला दिसत नाही, नाही दिसायला काय झालं? तिची सून आल्यानंतर सेम वाक्य ती तिला बोलली, तुम्हाला कशाला पाहिजेत कपडे दरवर्षी नवीन? ती माझ्याकडे डोळ्यात पाणी आणून सांगितले, शिरीष मी तुम्हाला आठवतं का तुमचं? हो म्हणले, आठवतं ना, माझ्या सासूला हेच वाक्य बोलले होते मी. म्हणलं मग परमेश्वर त्याची परतफेड करणारच ना. त्यावेळेस पण तुम्हाला मोठी माणसं सांगत होते की अगं असं करू नको, तुझी सून तुला छळेल. आता हा छळ सोसायचा शेवट आहे पर्यंत पर्यंत. जे जे वाक्य ती सासूला बोलली तेच तेच वाक्य सून तिला बोलायला लागली. तिला क्षणोक्षणी सासूची आठवण यायची की मी सासूला छळलं, आता माझी सून मला छळते. म्हणजे हे तर मी पाहिलेलं उदाहरण आहे, हे तर ऐकीव उदाहरण असं काही नाही आहे. भगवंत समजून सांगतात की पाप लागून बंधनामध्ये पडण्यापेक्षा स्वधर्म पाळून परमेश्वराकडे जाणं हे सगळ्यात सोपं आहे. स्वधर्म जो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा, म्हणून वर्तत तेथे पापा संचारू नाही. हा निज धर्म जे सांडे कुकर्मिती चढे, तेची बंधू पडे संसारिकू. म्हणून स्वतःचा स्वधर्म पाळा, त्याच्यामध्ये पुण्य आहे. न पाळणाऱ्याला पापाचा धनी आपोआपच व्हावं लागतं. आपण आता आपल्याला याचा बोध काय घ्यायचा आहे, तर आपण आई आई वडिलांची मनोभावे सेवा करायचीच, ते कशी असो. मी सांग म्हणत नाही की सगळे आई वडील अगदी देवासारखे पुण्यवान आहेत, त्यांनी कधी तुम्हाला त्रास दिला नाही किंवा ते त्रास देत नाही, ते हा हेकटपणा करत नाही, सगळं करतात. हेकटपणा करत असतील, वाकडंच बोलत असतील, सुनेला त्रास देत असतील, तरीही आपण त्यांची सेवा करायची. तेच आपल्या मुलांवर संस्कार होतो. आपल्या शेजाऱ्यांशी भांडण आहे, काही कारण नसताना तो आपला द्वेष करतो, तरी त्याच्या आजारपणामध्ये आपण मदतीला जायचं.
तो कधी तुमच्याशी परत आयुष्यात भांडणार नाही. आपण आपल्या वाटेला जे कर्म आलं, शेजार धर्म पाळायचा, मग तो किती वाईट असो, आपण आईवडिलांची आपल्या सेवा करायची, तर आपल्या आईवडील आपल्याला कसे वागवलेलं असो, आपण आपल्या मुलांच्या बाबतीतलं कर्तव्य पारच पाडायचं, ते कशी नालायक निघू दे, तर आपल्याला आपला स्वधर्म पाळला की परमेश्वर आपल्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण करतो आणि मग सुख समाधान तुमच्या जीवनामध्ये येतं. तर आज आपण इथं थांबूया. पुन्हा सगळ्यांना विनंती की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि मुलांना हे जरूर ऐकवा. नुसतं आपल्याला मुलांना शाळेत चांगले मार्क मिळाले म्हणजे पोरं मोठे होतात असं नाही आहे, संस्कार करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.